श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन अहिल्यानगर व अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व जैन संघटना आयोजित जैन समाजाचे महासंमेलन बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 1 वाजता या वेळेत धार्मिक परीक्षा बोर्ड, आनंदधाम, अहिल्यानगर येथे होणार आहे. जैन समाजातील बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. जैन आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध योजना शासनाने जाहीर केलेल्या आहेत. त्या योजनांची माहिती देण्यासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ चे अध्यक्ष तथा राज्यमंत्री ललित गांधी तसेच अल्पसंख्याक योजना ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय अध्यक्ष कांतिकुमार जैन या महासंमेलनास प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या महासंमेलनासाठी जैन समाजाच्या बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन दिल्ली येथील श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय मंत्री वसंत लोढा यांनी केले आहे.
ऑल इंडिया स्थानकवासी श्वेतांबर जैन कॉन्फरन्स नवी दिल्ली व त्याचबरोबर अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ व अहिल्यानगर येथील सर्व जैन संघटनेच्या वतीनं आयोजित महासंमेलन दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता आनंदधाम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं अल्पसंख्याक आयोग स्थापन करून जैन समाजाला अल्पसंख्याकांच्या ज्या ज्या काही योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात वेगवेगळे योजनेतनं आज समाजाला त्याच्यामध्ये फार मोठा उपयोग होणार नाही. मग शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल, आर्थिक असेल, संतांचं विहार असेल, जैन धर्मातले जे काही पुरातन मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, जैन समाजातील गरजूंना घरांसाठी पण अशा वेगवेगळ्या योजना, जैन समाजातील एखादा विद्यार्थी परदेशात शिक्षणाला जायचं असेल तर त्याला आर्थिक बळ देण्याचं काम आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनानं स्थापन केलं आहे. आणि ह्या महामंडळावर माननीय ललितजी जैन यांचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र सरकारनं नियुक्ती केली आहे. राज्यमंत्र्याचा त्यांना दर्जा दिलेला आहे. ललितजी गांधी हे 23 एप्रिल रोजी आपल्याला ह्या ज्या काही जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या काही योजना असतील त्या योजना, ह्याची सविस्तर माहिती आपल्याला ते देणार आहेत. आणि मला ललितजी गांधीप्रमाणे श्री कांतिकुमार जैन, राष्ट्रीय अध्यक्ष, अल्पसंख्याक योजना, ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते पण आपल्याला केंद्रातल्या आणि इतर विविध योजनेची पण त्यांचं पण मार्गदर्शन या महासंमेलनामध्ये होणार आहे. अहिल्यानगरमधील व अहिल्यानगरच्या जिल्ह्यातील सर्व जैन बांधवांनी 23 एप्रिल रोजी आनंदधाम या ठिकाणी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत येण्याचं नम्र आव्हान मी करीत आहे. जैन समाजातील बांधवांना मी कळकळीचं आवाहन करतो की सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनानं जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास मंडळ स्थापना करून त्या माध्यमातून विविध योजना शासनाने जाहीर केलेल्या आहे. या जाहीर केलेल्या योजनेची सविस्तर माहिती या ठिकाणी ललितजी गांधींच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे आणि ह्यातनं समाजातील सर्व बांधवांना सर्व क्षेत्रात याचा फार मोठा उपयोग होणार आहे. तेव्हा ह्या सर्व विषयाच्या अनुषंगाने ह्या जिल्ह्यातील व शहरातील सर्व जैन बांधवांनी चलो आनंदधाम, चलो आनंदधाम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.